विळद परिसरातील गवळीवाडा वॉटरफॉल येथे फिरण्यासाठी गेलेल्या युवकाला मारहाण करून लुटणाऱ्या पाच जणांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. सुरेश रणजित निकम, विलास संजय बर्डे, रोहित संदीप शिंदे, ज्ञानेश्वर भानुदास बर्डे आणि शांताराम भानुदास काळकुंड अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. वैभव उत्तम सहजराव हे 3 ऑगस्ट रोजी विळद परिसरातील गवळीवाडा वॉटरफॉल येथे फिरण्यास गेले होते. त्यांना अनोळखी पाच इसमांनी लाथाबुक्क्यांनी आणि काठीने मारहाण करून मोबाईल फोन, चांदीची चेन, अंगठी आणि रोख रक्कम असा 6900 रुपयांचा ऐवज लुटला होता. या प्रकरणी सहजराव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. ही कारवाई पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, अंमलदार गणेश भिंगारदिवे, संतोष लोढे, अतुल लोटके, देवेंद्र शेलार, फुरकान शेख, रवींद्र घुंगासे, आकाश काळे, मयूर गायकवाड, किशोर शिरसाट, रोहित येमूल, प्रमोद जाधव, प्रशांत राठोड, चंद्रकांत कुसळकर आणि अरुण मोरे यांच्या पथकाने केली.
MIDC police station हद्दीमध्ये गवळीवाडा वॉटरफॉल या ठिकाणी फिर्यादी नामे वैभव सहजराव हा आपल्या मोटरसायकलने फिरण्यासाठी गेला असता साधारण 2:30 ते 3 वाजेच्या सुमारास अज्ञात अशा 4 ते 5 इसमांनी त्याला मारहाण करून त्याच्याकडनं त्याची चेन आणि मोबाईल हा जबरीने चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे MIDC police स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर ठिकाण हे निर्मनुष्य ठिकाण असल्याने गुन्ह्याची उकल करणं आव्हानात्मक होतं. API Thorat आणि त्यांच्या टीमने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावर तसेच मागील घटनांचा आढावा घेऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये यश आलेलं आहे. या गुन्ह्यातील आरोपी, रेकॉर्डवरील आरोपी सुरेश रणजित निकम, विलास बर्डे, भानुदास बर्डे व त्यांचे इतर अजून दोन साथीदार, सर्व राहणार कात्रड, तालुका राहुरी, यांना अटक करण्यात आलेला आहे, ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांना विचारपूस करता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्यांना पुढील तपासाकरता MIDC police station येथे वर्ग करण्यात आलेला आहे.